माडग्याळ तालुका जत, जिल्हा सांगली येथील तालुका करा या मागणीसाठी सुरू असलेल्या चक्री उपोषणास संख येथील अप्पर तहसीलदार सौ रोहिणी शंकरदास यांनी दिली भेट. त्या म्हणाल्या, माडग्याळ उपोषणाच्या सर्व मागण्या सरकारपर्यंत पोहोचवू असे सांगून सर्व गव्हर्नमेंट हॉस्पिटल डॉक्टर यांना सांगितले की रोज सकाळी व सायंकाळी सर्वांचे चेकअप करून रिपोर्ट तहसीलदार ऑफिस येथे पाठवा असे यावेळी त्यांनी सूचना दिल्या. तर उपोषण आता या ठिकाणी तीव्रता वाढलेली आहे, त्यामुळे एकंदरीत प्रशासनाच्या हालचाली सुद्धा या ठिकाणी गतिमान झाल्या असून संघच्या अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास यांनी आपल्या टीमसह या ठिकाणी भेट देऊन या सर्वांसमोर चर्चा केली.
पण आता इथं अनेक परगावची लोक सुद्धा जरी बसले असतील तर तेरा चौदा किलोमीटरवरती संख आहे, पंचवीस किलोमीटरवरती उमदी आहे.
हं.
अगदी जिल्ह्याच्या ठिकाणी जाण्याला सुद्धा खूप मध्यवर्ती ठिकाण असं आहे. त्याच्यामुळे जरा याचा विचार करायला पाहिजे. आणि बाकी आमच्या दोन मागण्या आम्ही त्याच्यात अशा ठेवल्या दोन्ही गावांबद्दल की आता वाळवा नावाचा तालुका आहे मॅडम, पण त्याचं सगळं मुख्यालय ईश्वरपूरला आहे.
हं. बरं. बरं.
तर वाळव्याला का त्याचं मुख्यालय नाही? आम्ही तिथं चौकशी केल्यानंतर काय सांगितलं तर वाळव्याला एका बाजूला नदी आहे आणि तीन बाजूला मोठे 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 ओढे आहेत आणि जरा नदीला पाणी आलं की त्या गावाला वेढा पडतो.
हं. हं. हं.
मग तो वेढा साधारण कितीतरी दिवस राहतो.
हं.
मग शेजार पाजारच्या गावांना तिथं जर मुख्यालय असेल तर त्यांना जाणं येणं अडचणीचं पडतं.
हं.
म्हणून ते जुन्या काळापासून ईश्वरपूरला त्याचं मुख्यालय ठेवलं.
हं.
त्या न्यायाचा जर विचार करता तुम्ही संखाच्या कुठल्याही भागात गेला तर अगदी जतकडचा एक टोक सोडला तर बाकी तीन बाजूनी ओढ्या आहेत मॅडम, आणि बऱ्याचदा त्या ओढ्याला पाणी येतं बऱ्यापैकी पावसाला.
हं. हं.
तर अगदीच गेल्या ग्राम गेल्या ग्रामपंचायतीच्या तिथल्या निवडणुकीला आधी एक पाच सहा दिवस भरपूर पाऊस पडला होता आणि दोन्ही नदींना पा दोन्ही ओढ्यांना भरपूर पाणी होतं मॅडम.
हं. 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 हं, हं.
अगदी होडीने मतदारांना यावं लागलं.
हं, हं.
एखादा अपंग आहे, एखादी म्हातारी बाई आहे, एखादा म्हातारा मनुष्य आहे, त्या माणसाला मतदानाला सुद्धा येता आलं नाही.
हं, हं.
आणि साधारण जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा सगळ्यांना मिळालेला पहिला आणि महत्त्वाचा हक्क म्हणजेच मतदानाचा हक्क आहे. आधी तो हक्क सुद्धा त्या पडलेल्या पावसाने आणि त्या ओढ्याला आलेल्या पाण्याने ते मिळालं नाही मॅडम. म्हणजे एका अर्थाने हा लोकशाहीवरती किती अन्याय होऊ शकतो तुम्ही बघा. तसं त्या संखाचं आहे. किंवा आता उमदीचं सुद्धा बघा, अगदी सीमेवरचं गाव आहे आणि अजून सुद्धा महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद संपलेला नाही. आता बेळगाव सारख्या ठिकाणी ते येळ्ळूरला वगैरे आपले लोक जातात तर तिकडचे गुंड वगैरे त्यांच्यावरती हल्ला करतात. त्याच न्यायाने जर उद्या समजा महाराष्ट्र कर्नाटक वाद पेटला तर ते कर्नाटकातले लोक येऊन अगदी जर उमदीत मोठं तहसील कार्यालय वगैरे असेल तर त्याच्यावरती सुद्धा हल्ला करायला मागं पुढे बघणार नाही. शासकीय मालमत्तेचं सुद्धा किती नुकसान आहे. आणि एकदा कर्नाटकात जाण्याची त्रेचाळीस गावांनी धमकी दिली होती, त्यात सुद्धा त्या दोन गावांचा समावेश होता, पण या गावाचा समावेश नव्हता. त्याच्यामुळे आम्ही महाराष्ट्र स्वतंत्र झाल्यापासून आम्ही महाराष्ट्राशी एकनिष्ठ आहे. आणि हे गाव अत्यंत सुरक्षित, सर्वांना सलोख्याने समजावून घेणारं आणि कोणतंही नैसर्गिक अडचणी नसलेलं, आणि हा देश कृषीप्रधान देश आहे.
हं.
तर शेती शेतकऱ्यांशी संबंधित दोन गोष्टी आहेत. एक तर शेतमाल, त्याचा भाजीपाला, धान्य वगैरे इथल्या बाजारात ते सहजतेने आजूबाजूच्या गावचे लोक विकतात.
हं.
आणि या भागातली खरी जीवनदायिनी म्हणजे शेळी आणि मेंढी आहे, ते सुद्धा आणून विकायला इथे शेळी मेंढ्याचा खूप मोठा बाजार आहे मॅडम.
हं. हं.
तर एका अर्थाने शेतकऱ्यांना सन्मान आहे, एका अर्थाने लोकशाहीचा सन्मान आहे, या सर्व दृष्टीने विचार करता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट काय, जगण्याला काही आस्था असतात, परंपरा असतात, धर्म असतो. त्याचाही विचार केला तर ते मलकार सिद्धाचं देवस्थान जे उमदीत आहे त्यांचा आजोळा आहे संख. त्या काळी त्यांच्या वडिलांनी केलेल्या अपमानामुळे गेली चारशे वर्ष त्यांचा कोणताही रोटीबेटीचा, खाण्यापिण्याचा व्यवहार नाही. तर याही गोष्टीचा विचार करता आमचं सर्वांशी सलोख्याचे संबंध, शेतकऱ्यांसाठी योग्य संधी आणि वाहतुकीच्या सुखसुविधा ह्या सगळ्या बघता आणि मध्यवर्ती स्थान बघता आम्हाला ही गोष्ट मिळावी अशी आमची नम्रतेने विनंती तुम्ही पोहोचवा मॅडम, एवढंच.
ठीक आहे, आम्ही तुमच्या सगळ्या ज्या काही मागण्या आहेत त्या शासन दरबारीमध्ये कळवलेल्या आहेत.
हा हा
आता ते ही बाब जी आहे तालुका होणं, एखादा तालुका होणं वगैरे, हा शासन स्तरावरती, मंत्रालयीन स्तरावरतीचा तो विषय आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये जे काही निर्णय घेतील त्यानुसार कळवलं.
काय माहिती का, आता महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा आणि भाजीपाल्याचा बाजार हा जिल्ह्यातला सगळ्यात मोठा आहे.
हम्म.
आणि इथं जवळजवळ तीस चाळीस गावचे सगळं भाजीपाला तिथं बाजार होतो.
हम्म.
सत्तर ऐंशी गावातला मिळ शेळ्या मेंढ्या येते इथं, ते जेवण जातात.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट काय, रविवारी दोन तीन गाड्या, शुक्रवारी पाच सहा गाड्या, मंगळवारी तीन चार गाड्या, असं कोल्हापूरला भाजीपाला इथून जातो.
हम्म. हम्म.
म्हणजे सोयीस्कर आहे असं लोकांना शेतकऱ्यांना ते सांगायचं.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्या पद्धतीने तुम्ही जरा हे करून जरा.
इकडं आहे हा टोक आहे तसा आहे.
आणि पूर्ण सोलापूर जिल्हा लागून पूर्ण घेतले.
हम्म. इकडं पण वरती इकडं तिकोंडी सगळं आहे. फक्त याच्यात कोळगिरी पासूनच वाढीव क्षेत्र तुम्ही इकडे घेतले म्हणजे, हा सॉरी, हा इकडं.
इथं कोळगिरी आहे, या साईडला कोळगिरी. हा आपला विजापूरचा हायवे आहे. त्याच्या पलीकडची सुसला, सोनालगी जी उमदीच्या पुढची गावं आहेत, ते म्हणजे बाउंड्री, कर्नाटक महाराष्ट्र बाउंड्री.
हा. हम्म. हम्म. म्हणजे इकडं कोळगिरी पासून तुम्ही ती लोक यायला इच्छुक आहेत. तेवीस ला पण मला वाटतं मी आल्यानंतर पण एकदा आता भरले पत्र दिलं नाही का?
हे पहिला तालुका.
हम्म. हम्म. हा पूर्ण. हम्म. हम्म. आणि ही कसली हायवेची आहे का रे? हायवेचीच आहे.
हो, तो आपला हा पंढरपूर विजापूर नॅशनल हायवे.
हम्म. हे काय? तुम्ही सोमवारी उद्या का काय?
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.